नमस्कार मित्रांनो, मी परमेश्वर स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी टेक सपोर्टवर. मित्रांनो, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना ऐकलं असेल की महाराष्ट्र शासनाने किंवा भारत सरकारने आपले PAN कार्ड हे आधार कार्डशी जोडण्याचे सांगितले होते. त्यासाठी शासनाने वेळोवेळी वेळही दिला होता अपडेट करण्यासाठी आणि ते फ्री ऑफ कॉस्ट होतं. परंतु ज्या लोकांनी आत्तापर्यंत PAN कार्ड हे आधारशी लिंक केलेलं नाही आहे, त्या लोकांसाठी आता शासनाने 1000 रुपयाची फी भरून PAN card लिंक करण्याचा ऑप्शन दिलेला आहे. तर त्यासाठी आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की तुम्ही आपले PAN कार्ड हे आधार कार्डशी कसं लिंक करू शकता, तेही घर बसल्या, कुठेही न जाता. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील, तुम्हाला जर अजून कुठल्या विषयावरती जर व्हिडिओ बनवायचा असेल तर ते तुम्ही खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, आजचा व्हिडिओ सुरू करूयात. तर यासाठी मित्रांनो, तुम्हाला सर्वात अगोदर आपला ब्राउझर ओपन करायचा आहे आणि यामध्ये टाईप करायचं आहे इन्कम टॅक्स. त्यानंतर जी पहिली वेबसाईट इथे तुम्हाला दिसेल इन्कम टॅक्स, यामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन. त्यानंतर इथे तुम्हाला खूप सारे ऑप्शन दिसतील. त्यामध्ये आधार लिंक आहे, लिंक आधार स्टेटस आहे, लिंक आधार वगैरे. प्रथम इथे तुम्हाला अगोदर लिंक आहे की नाही ते चेक करायचं. त्यासाठी तुम्ही अगोदर इथे PAN कार्ड आणि आधार कार्ड नंबर टाका आणि व्ह्यू लिंक आधार स्टेटसवरती क्लिक करा. त्यानंतर इथे तुम्हाला मेसेज दिसेल की PAN not link with Aadhaar, म्हणजे तुमचं PAN कार्ड हे आधार कार्डशी लिंक नाही आहे. PAN कार्ड जर आधार कार्डशी लिंक नसेल तर हा तुम्हाला मेसेज दिसेल. त्यानंतर इथे तुम्हाला ही लिंक दिसेल, लिंक आधार म्हणून. त्यावरती तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर इथे तुम्हाला एक वेगळ्या टॅबवरती ओपन होईल. या ठिकाणी आपण तुम्ही लिंक करू शकता. या ठिकाणी काही लोकांना आधार कार्ड किंवा PAN कार्ड हे आधार कार्डशी लिंक करण्याची गरज नाही आहे, तर ते काही लोकांना त्यामधून सूट दिलेली आहे. तर ते कोण आहेत? जे NRIs आहेत, म्हणजे भारतातील लोक नाही आहेत किंवा ज्यांचं वय 80 वर्षाच्या वरती आहे किंवा जे लोक आसाम, मेघालय किंवा जम्मू काश्मीर या राज्यांमध्ये राहतात, अशा लोकांना PAN कार्ड आधार कार्डशी लिंक करण्याची गरज नाही आहे. त्यानंतर तुम्हाला हा मेसेज दिसेल की payment details not found for this PAN, म्हणजे आतापर्यंत तुम्ही या पॅन कार्डसाठी कुठलंही पेमेंट केलेलं नाही आहे. तर आपण सर्वात अगोदर यासाठी पेमेंट करून घ्या. नंतर या ठिकाणी तुमचा PAN कार्ड नंबर टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलेला आहे त्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो इथे टाकायचा आहे आणि कंटिन्यूवरती क्लिक करायची. त्यानंतर इथे तुम्हाला दिसेल की you have successfully verify through. त्यानंतर कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला चार ऑप्शन दिसतील, इन्कम टॅक्स इन्कम टॅक्सवरती क्लिक करायचं आहे आणि प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे असेसमेंट इयर सिलेक्ट करायचं आहे. असेसमेंट इयर मित्रांनो, हे एक वर्ष समोरचं दाखवतं आहे, त्यामुळे इथे घाबरण्याची काही गरज नाही. जे लेटेस्ट सर्वात वरती जो असेसमेंट इयर दाखवेल तो इथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. नंतर तुम्हाला इथे खाली मेसेज दिसेल, फायनान्शियल जो काय आपलं वर्ष चालू आहे ते 2025-26 आहे आणि तुम्ही जे वर्ष सिलेक्ट केलेलं आहे ते 26-27 वर्ष असं सिलेक्ट केले. ते पेमेंट टाईप ऑफ पेमेंटमध्ये तुम्हाला इथे विचारेल की तुम्ही कशासाठी पेमेंट करताय, त्यामुळे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. अदर रिसिप्टमध्ये 500, अदर रिसिप्ट 500वाला जो ऑप्शन आहे तो सिलेक्ट करायचा आहे, कारण शासनाने हे सिलेक्ट करण्यासाठी सांगितलेलं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला सब टाईप ऑफ पेमेंट विचारेल, तर इथे तुम्ही कशासाठी पेमेंट करता, तर fee for delay in linking. त्यानंतर इथे तुम्हाला इथे सगळे काही जे काही डिटेल्स आहे, कुठले कुठले चार्ज लागलेले आहेत ते इथे तुम्हाला दाखवतील. त्यानंतर इथे तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला 1000 रुपयाचं पेमेंट करायचं आहे. तर एक नेक्स्टवर कंटिन्यूवरती क्लिक करून तुम्ही इथे बघू शकता की खूप सारे ऑप्शन आहेत ज्या पेमध्ये तुम्ही तुमचं पेमेंट करू शकता. नेट बँकिंग किंवा डेबिट कार्ड किंवा पेमेंट RTF. त्यापैकी सर्वात सोपा जो आहे तो डेबिट कार्ड. डेबिट कार्डवरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुमची जे काही बँक आहे ती बँक इथे सिलेक्ट करायची आहे आणि पे नाववरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जे काही टर्म्स अँड कंडिशन असतील ते सिलेक्ट करायचे आणि ओके करायचं. त्यानंतर तुम्हाला इथे दिसेल की तुमची जे काही डिटेल्स असेल ती इथे तुम्हाला दिसेल. त्यानंतर तुम्हाला डेबिट कार्डद्वारे इथे सिलेक्ट करायचं असेल तर तुम्ही इथे करू शकता. त्यानंतर तुमचा जो काही कार्ड नंबर, एक्सपायरी वगैरे जे आहे ते तुम्ही इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP येईल, तो OTP इथे टाकायचा आणि सबमिट करायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला एक चालान पेमेंट सक्सेसफुल असा एक मेसेज येईल, तो इथे तुम्हाला तुम्ही जो पेमेंट केलेला आहे त्याचा पूर्ण डिटेल्स इथे दिसेल. तर हे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, याचा उपयोग तुम्ही नंतर करू शकता. इथे तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून चालान रिसिप्ट मिळालेली आहे. त्यामध्ये तुमचं BSR code आणि चालान नंबर हे दोन महत्त्वाचे अपडेट आहेत. हे तुमच्याकडे असायला पाहिजे. जेव्हा तुम्ही नेक्स्ट प्रोसेस करणार त्या ठिकाणी तुम्हाला हे डिटेल फिल करावे लागते. होमवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्ही लिंक आधार स्टेटसवरती क्लिक करू शकता. त्यानंतर तुम्हाला लिंक आधार यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे PAN कार्ड आणि आधार कार्ड नंबर टाकल्याच्या नंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की तुमचं पेमेंट जो आहे तो व्हेरीफाय झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे BSR code आणि पेमेंट डिटेल्स, चालान नंबर वगैरे हे इथे तुम्हाला सर्व डिटेल्स दिसेल. ते तुम्ही एकदा चेक करून घ्यायचं आहे की तुमचे जे पेमेंट केलेलं आहे ते बरोबर आहे की नाही. त्यानंतर कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं जे काय आधार कार्डवरचं नाव आहे ते नाव इथे टाकायचं आहे आणि तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर इथे दोन ऑप्शन आहेत. जर तुमच्या आधार कार्डवरती फक्त तुमचं जन्मवर्ष जर असेल तर पहिला ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा, अन्यथा सिलेक्ट करण्याची गरज नाही आहे. खालचा सेकंड ऑप्शन जो आहे तो सिलेक्ट करा आणि लिंक आधारवरती क्लिक करा. नंतर इथे तुम्हाला एक OTP येईल, तो OTP इथे टाकायचा आहे. त्यानंतर व्हॅलिडेटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सक्सेसफुल असा एक मेसेज मिळेल, "Your request for Aadhaar PAN linking has sent to UIDAI for validation." म्हणजे तुमचं जे आधार कार्डचं स्टेटस आहे तो आता इथे सक्सेसफुली झालेला आहे. यासाठी तुम्हाला 1 ते 2 दिवसाचा वेळ लागू शकतो. जर तुम्हाला 1-2 दिवस वेट करा, त्यानंतर तुम्ही परत या ठिकाणी येऊन लिंक आधार स्टेटसवरती क्लिक करून तुमचा PAN कार्ड आणि आधार कार्ड नंबर टाकून चेक करू शकता. तुम्हाला इथे दिसेल की तुमचा जो काही PAN कार्ड आहे तो ऑलरेडी आधार नंबरशी लिंक झालेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी अपलोड करत असतो. धन्यवाद.